SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा. चोरी घरफोडी करणाऱ्या आरोपींच्या ओतूर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. पुणे जिल्ह्यात चोरी, घरफोडी, चोरी दरोडा अशा चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याबाबत संदीप सिंह गिल्ल, पोलीस अधीक्षक, पुणे ग्रामीण यांनी सर्व पोलीस स्टेशनना सूचना दिल्या होत्या. दिनांक 15/7/2025 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास ओतूर पोलीस स्टेशन हद्दीत डिंगोरे गावच्या हद्दीत बनकर फाटा येथे कैलास तानाजी पानसरे यांच्या समर्थ मोबाईल शॉपी गाळ्याचे शटरचे कुलूप कुणीतरी अनोळखी दोन चोरट्यांनी कशाने तरी तोडून व शटर उचकून मोबाईल शॉपी गाळ्यातील एक डेल कंपनीचा लॅपटॉप, विविध कंपन्यांचे एकूण 15 मोबाईल व रोख रक्कम 6,000 रुपये असा एकूण 1,01,000 रुपये रकमेचा मुद्देमाल चोरून नेला. ओतूर पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात कैलास तानाजी पानसरे यांच्या समर्थ मोबाईल शॉपी गाळ्यास असलेले CCTV footage प्राप्त केले असता त्यामधील संशयित आरोपी हे एक भावड्या वाल्मिक पथवे, वय वर्ष 28, काळूराम वाल्मिक पथवे, वय वर्ष 22, दोन्ही राहणार नारायणगाव, वळणवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हे असल्याचे निष्पन्न झाले. त्याप्रमाणे नमूद आरोपित यांचा शोध घेतला असता ते मिळून आले असून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरून नेलेला मुद्देमाल एक लॅपटॉप, 15 मोबाईल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. नमूद आरोपी यांच्याकडे अधिक तपास करता त्यांनी दिनांक 4/6/2025 रोजीच्या मध्यरात्री ओतूर ग्रामपंचायतच्या घंटागाडीमधून एक ॲम्प्लिफायर, एक स्पीकर व दोन पेनड्राईव्ह चोरून नेले असल्याचे, तसेच दिनांक 15/7/2025 रोजीच्या मध्यरात्री ओतूर गावातील मयूर विलास डुमरे यांच्या मालकीचे एक Hero Splendor plus motorcycle number MH 14 KX 2225 ही चोरून नेली असल्याचे निष्पन्न झाले. चोरून नेलेले एक एम्प्लिफायर, एक स्पीकर, दोन पेनड्राईव्ह व एक हिरो स्प्लेंडर प्लस मोटरसायकल हस्तगत करण्यात आले आहेत. सदर आरोपींनी ओतूर पोलीस स्टेशन हद्दीत खालीलप्रमाणे घरफोडी चोरीचे गुन्हे केले असल्याचे उघड झाले असून सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार आनंदा भवारी, पोलीस हवालदार भारती भवारी हे करत आहेत. अटक आरोपी काळूराम वाल्मिक पथवे यास नमूद तीन गुन्ह्यात अटक करण्यात आली असून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, जुन्नर न्यायालय यांच्या समक्ष हजर करण्यात आले असता सदर आरोपीची मॅजिस्ट्रेट कस्टडी मंजूर केल्याने आज दिनांक 19/7/2025 रोजी आरोपीची मध्यवर्ती कारागृह, येरवडा, पुणे येथे खाजगी करण्यात आली आहे. सदरची कारवाई श्री संदीप सिंह गिल्ल, पोलीस अधीक्षक, पुणे ग्रामीण, रमेश चोपडे, अपर पोलीस अधीक्षक, पुणे ग्रामीण, रवींद्र चौधर, उपविभागीय पोलीस अधिकारी, जुन्नर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस उपनिरीक्षक युवराज जाधव, संदीप आमने, पोलीस हवालदार आनंदा भवारी, पोलीस हवालदार भारती भवारी, महेश पटारे, धनंजय पालवे, नदीम तडवी, नामदेव बांबळे, दिनेश साबळे, विलास कोंडावळे, राजेंद्र आंबले, विश्वास केदार, अंबुदास काळे, श्यामसुंदर जायभाये, ज्योतिराम पवार, अतुल बेके, किशोर बर्डे, मनोज राठोड, रोहित बोंबले, मयुरी खोसे तसेच पोलीस मित्र नामा पानसरे यांनी केले आहे.